ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. मातीतून सोनं पिकवणाऱ्या बळीराजाचा खरा साथीदार असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पोळा सण काल सर्वत्र साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा करण्याची प्रथा आहे. या प्रथेला अनुसरून हिंगणघाट तालुक्यातील खापरी येथे देखील तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या तान्हा पोळ्यामध्ये गावातील बालगोपालांनी भाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. पोळ्यात सहभागी प्रत्येकाने आपल्या नंदी बैलाला आकर्षक पद्धतीने सजावट करून पोळ्यात आणलेले होते. गावात मिरवणूक काढल्यानंतर खापरी येथील चौकामध्ये तान्हा पोळा भरविण्यात आला. गावातील माजी सरपंच नितीन बाघ यांनी पोळ्यात सहभागी झालेल्या प्रत्येक नंदी बैलाच्या मालकास गिफ्ट देऊन सर्वांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमास गावातील नागरिक, महिला, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तान्हा पोळ्याच्या आयोजनामुळे खापरी गावातील वातावरण आनंदमय झालेले होते. सुभाष तुमडाम, ULAT TAPASANI न्यूज, खापरी, हिंगणघाट.